नमस्कार. येत्या 2 ऑक्टोबर 2024 या दिवशी आहे सर्वपित्री अमावस्या. तर या दिवशी आपल्या पितरांना प्रसन्न करण्याची ही शेवटची संधी तुमच्याकडे आहे. तर या दिवशी आपण काय करायचं आहे ते आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. सर्वपित्री अमावस्याला संपत आहे आणि अशा स्थितीमध्ये पितरांना शांत करण्याची ही शेवटची स्थिती आहे. पितरांचं तर्पण आणि पिंडदान योग्य पद्धतीनं केलं तर पितरांच्या आत्म्याला नक्कीच शांती मिळते. अशा परिस्थितीत सर्वपित्री अमावस्येला पितरांची नाराजी दूर करण्याचे उपाय आज आपण जाणून घेऊया. पितृपक्षाला विशेष महत्त्व आहे. या काळामध्ये पितरांचं श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान इत्यादी केल्यानं त्यांना समाधान मिळतं. सर्वपित्री अमावस्येला ज्या मृत कुटुंबातील सदस्यांची मृत्यू तारीख आपण विसरलो आहोत किंवा ज्यांचा मृत्यू अमावस्या, पौर्णिमा किंवा चतुर्दशी तिथीला झाला आहे त्यांच्यासाठी श्राद्ध केलं जातं. पूर्वजांच्या निरोपाचा काळ हा मानला जातो. तर मैत्रिणींनो, पहिली गोष्ट ती म्हणजे सर्वपित्री अमावस्येला संध्याकाळी आपण घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्यामध्ये लावण्यासाठी आपण लाल रंगाची वात वापरायची आहे. तुम्ही कापसाची वात बनवल्यावर त्याला कुंकवाने लाल रंग देऊ शकता. तसंच दिव्यामध्ये थोडं केशर आणि काळे तीळ टाका. असं केल्याने तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तर हा उपाय तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी निश्चितच करू शकता. मैत्रिणींनो, तुम्ही जर नोकरीच्या शोधात असणार असाल तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील मंदिरात स्वच्छ लिंबू ठेवा. नंतर रात्री 7 वेळा दृष्ट काढा. यानंतर लिंबूचं 4 समान भाग करा आणि चौकात जाऊन चारही दिशांना एक एक फोड फेकून द्या. असं केल्यानं आपल्या करिअरमध्ये प्रगतीची शुभ शक्यता निर्माण होते असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारे तुम्ही स्वतःची दृष्ट काढू शकता. त्याच्यानंतर पुढचा उपाय तो म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या रात्री वाहत्या नदीमध्ये किंवा तलावामध्ये वाहत्या पाण्यामध्ये 5 लाल फुलं आणि 5 दिवे व्हायचे. पण हे लक्षात ठेवा की हा उपाय करताना रात्रीच्या वेळी कोणीही तुम्हाला पाहणार नाही. असं केल्यामुळे आर्थिक लाभ आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होण्याची शक्यता असते. मग हे दिवे तुम्ही कणकेचे किंवा मातीचे सुद्धा तुम्ही करू शकता. सर्वपित्री अमावस्येच्या रात्री काळ्या कुत्र्याला तेल लावलेली चपाती खायला द्या. जर कुत्र्याने त्याच वेळी चपाती खाल्ली तर तुमचे शत्रू तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाहीत आणि तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल. तसंच या दिवशी तुम्ही मद्यपान करू नये, मांसाहार करू नये, खोटे बोलू नये, अनैतिक कृत्य करू नये, कारण असे केल्याने आपली पित्र आपल्यावरती नाराज होत असतात अशी मान्यता आहे. त्याच्यानंतर पुढचा तोडगा तो म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सकाळी आपण जेव्हा स्नान करतो तेव्हा स्नान आणि ध्यान करायचं आणि चांदीच्या नागाची पूजा करायची. यानंतर पांढऱ्या फुलासह ते वाहत्या पाण्यामध्ये वाहून द्यायचं. असं केल्याने कालसर्प दोषाचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि आपण आपल्या ध्येयाकडे वाटचाल करत राहतो. तर हाही तोडगा तुम्ही निश्चितच करू शकता. पुढचा तोडगा आहे तो म्हणजे पितृपक्षातील अमावस्येला पितरांसाठी बाबळीच्या झाडाखाली अन्न ठेवावं. तसेच पितरांना कच्चं दूध, 2 लवंगा, बत्ताशा आणि काळे तीळ अर्पण करावं. असं केल्यामुळे तुम्हाला नोकरी आणि व्यवसायासह जीवनातील सर्व समस्यांपासून समाधान मिळेल आणि नकारात्मक शक्ती देखील तुमच्यापासून दूर राहील. म्हणून हा उपाय या दिवशी निश्चितच करू शकता. पुढचा उपाय तो म्हणजे पितृपक्षातील अमावस्येला पितरांच्या नावाने तर्पण आणि shardh vidhi करा आणि गरीब किंवा गरजू लोकांना अन्नदान करा. तसंच काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ तर माशांना पिठाचे गोळे खायला द्या. या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वादसुद्धा मिळून जातील. त्याच्यानंतर पुढचा उपाय तो म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करून गायत्री मंत्राचा जप करताना सूर्यदेवाला जल अर्पण करावं. असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानं पूर्वज आपले संतुष्ट होतात. पुढचा उपाय, पिंपळाच्या झाडामध्ये पूर्वजांचा वास मानला जातो, त्यामुळे या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ किंवा झाडाच्या खाली आपल्याला एक दिवासुद्धा लावायचा आहे. या दिवशी पितरांना काळ्या तिळाचं पाणी अर्पण केल्यानं त्यांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांना दूध, तीळ, फुले आणि सुगंध मिश्रित पाणी अर्पण करावं. या पाण्याने तर्पण केल्यामुळे पितरांची तहान भागते असं सुद्धा मानलं जातं. पुढचा उपाय म्हणजे या दिवशी तुम्ही गाईला हिरवा पालक खाऊ घालणं शुभ मानलं जातं. हा उपाय केल्यानं गाईसह सर्व देवी देवतांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात आणि पूर्वजसुद्धा प्रसन्न होतात, धन समृद्धीचं आशीर्वाद आपल्याला देतात. जर पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये तुम्ही तर्पण करू शकला नाही तर काय करायचं, तर अमावस्याला तुम्ही तर्पण करू शकता. तुम्ही तुमच्या पितरांना या दिवशी निश्चितच तर्पण करून प्रसन्न करू शकता. असं मानलं जातं की हे तर्पण केल्यानं त्यांना मोक्ष प्राप्त होतो, म्हणून या दिवशी आपण तर्पण न चुकता करायचं आहे. पितृपक्षामध्ये दानाचं खूप महत्त्व आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना भोजन दिल्यानंतर त्यांना यथाशक्ती दानसुद्धा द्यायला विसरू नका. या दिवशी चांदीचं दान करणं उत्तम मानलं जातं. आपले पूर्वज यावर समाधानी होत असतात असं सुद्धा म्हटलं जातं. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा निवास पिंपळाच्या झाडात असतो, त्यामुळे पिंपळाच्या झाडावर आपण फुलं अर्पण करायची, दूध अर्पण करायचं आणि एक मंत्र म्हणायचा आहे बघा. ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप 11 वेळा करायचा आणि 11 प्रदक्षिणा घालायच्या. त्यानंतर पितृसूक्ताचं पठण करा आणि संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करा. यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होतील आणि पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. सर्वपित्री अमावस्येला 2 पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे किंवा गरजवंत जे आहेत त्यांना खाऊ घालावं. मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे खायला द्यावेत. हे उपाय केले तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.